क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले वर्धा सोशल फोरमच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पुरस्कार सोहळ्यात जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त महिला पोपटराव पवार गांधीवाडी, विभा गुप्ता यांच्यासह ब्याऐंशी महिला उपस्थित होत्या. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे बियाणे यावेळी वाटप करण्यात आले.
त्याच्यावर आत्महत्याची वेळ येत असते आणि अशी वेळ येऊ नये यासाठी डॉक्टर असो की इंजिनियर, वकील असो की कलेक्टर, मुख्यमंत्री असो की पंतप्रधान, या सर्वांनाच जगाचा पोशिंद्याचा भान असला पाहिजे. आणि ह्या जगाचा पोशिंदा दुसरा कोणी नसून माना माझाच बाप आहे याचा सर्वांना अभिमान वाटला पाहिजे.
रोशन मोरेश्वर पिंगळे यांचा इथे सत्कार होतोय. हा बी बियाणे देऊन खत वाटप. बताडे देखील आहे, तर आपण त्यांचा पुन्हा एकदा टाळ्यांनी स्वागत करूया.
सुद्धा मुळामुठीचं झऱ्याचं पाणी पित होतो. मग पंच्याहत्तर वर्षात पाणी कुठे गेलं आमचं? पंच्याहत्तर वर्षात मातीचं काय झालं? आणि गेल्या पंधरा दिवसात मी बरंच फिरून आलो. राजस्थान, पंजाब, जम्मू काश्मीर, मग मध्य प्रदेश, आणि तिथून एकच दिवस गावात थांबलो. परवा नागपूरला, पुन्हा त्या दिवशी मुंबईत बैठक करून काल बाय रोड पुन्हा वर्ध्याला.